एक प्रश्न एक गुण. रमेश, उमेश व गणेश यांच्या वयाची बेरीज 77 वर्ष आहे, तर 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती? ठीक आहे, बघा इथे आपल्याला माहिती आहे का रमेशचं वय काय, उमेशचं वय काय, गणेशचं वय काय, नाही माहिती. तर आपण नॉर्मली घेऊ रमेश, उमेश, गणेशसाठी आर प्लस उमेशचा you plus गणेशचा काय घेतला मित्रांनो जी. तर हे काय मित्रांनो आजचं वय आहे, समजलं? आज रमेशचं वय आर आहे, उमेशचं वय यू आहे, गणेशचं वय जी आहे, यांच्या वयांची बेरीज. तर हे काय वयांची बेरीज केली, हे किती दिलेलं आहे बेरीज 77. बघा प्रश्नाला इक्वेशन मध्ये जर मांडला तर तुम्हाला गणित सोपं वाटते. ठीक आहे, बेरीज किती आहे 77 वर्ष आहे, तर 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? आता 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, लक्षात घ्या, 3 वर्षापूर्वी, ठीक आहे, म्हणजे आधी. तर आता रमेशचं वय 3 वर्षापूर्वी आर राहणार आहे का? तर या आर मधून 3 वजा करावे लागतील ना, हे आजचं वय आहे, तर 3 वर्ष आधी काय करावं लागतील, आर वजा 3 केलं म्हणजे रमेश मधून 3 वजा केले. ठीक आहे, त्यानंतर उमेश, तर उमेशचं वय 3 वर्षापूर्वी काय होणार, हे आजचं वय आहे, तर 3 वर्षापूर्वी काय उमेश वजा 3, परत सेम गणेशचं, तर गणेशचं वय काय होतं जी, याच्यातून सुद्धा 3 वजा करावं लागतील ना, तर हे जे वय आहे हे 3 वर्षापूर्वीचे आहे. ठीक आहे, तर 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होईल, तर यांची बेरीज किती विचारलेलं आहे, समजलं का? 3 वर्षापूर्वी यांच्या वयांची बेरीज किती. ठीक आहे, तर आता मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, इथे -3 -3 -3 आहे की नाही, तुम्हाला काय करावं लागेल, वरचं हे बघा लक्षात घ्या, या इक्वेशन वरती हे इक्वेशन बनवायचं आहे. वरच्या इक्वेशन मध्ये बघा आर वजा, ह्या आरला हे सगळ्यांना सोबत आणा, आर अधिक यू, समजून सांगायला करता बरं, आता लिहायची गरज नाहीये पाहिलं तर, इथेच तुम्हाला समजायला पाहिजे, ज्यांना येत असेल त्यांना गणित समजूनही गेलं असेल. ठीक आहे, रमेश अधिक उमेश अधिक गणेश केलं मी. ठीक आहे, आणि इथे काय केलं -3 -3 -3 म्हणजेच काय झालं -9 बरोबर क्वेश्चन मार्क, समजलं का? म्हणजेच काय केलं, हे जे पहिलं इक्वेशन आहे इथे काय दिलेलं आहे तिघांच्या वयांची बेरीज, आणि इथे सुद्धा तिघांच्या वयांची बेरीज आहे, समजलं का? म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, या तिघांच्या वयांची बेरीज इथे 77 टाकायचं आहे. ठीक आहे, 77 आणि याच्यातून 9 वजा करायचे आहे. मी हे समजून सांगायला असं लिहिलंय बरं, नाही तर तुम्ही म्हणाल की सर याला तर काहीतरी तुम्ही 3 वर्षापूर्वी विचारलं तर 3 त्रिक 9 करायचं, 9 वजा करून टाकायचं असंही सांगू शकलो असतो मी, पण तुम्हाला कन्सेप्ट समजला पाहिजे. प्रत्येक वेळेस सेम क्वेश्चन रिपीट नाही होणार आहे, प्रश्न बदलला तर तुम्हाला गणित सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर इथे रमेश प्लस उमेश प्लस गणेशचं वय दिलेलं आहे इथे 77, तर तुम्ही काय केलं याच्यात ते 77 टाकले, तर 77 वजा 9, कारण की हे सेकंड वाले इक्वेशन आहे ना, हे सॉल्व्ह करून उत्तर काढायचं आहे. तर हे जे इक्वेशन आहे ना हे आपलं आन्सर आहे, रमेश वजा 3, उमेश वजा 3, गणेश वजा 3, याचं उत्तर येणार आहे 77 वजा 9. तर 77 मधून 9 गेले किती आले मित्रांनो, 77 मधून 10 गेले तर 67, म्हणजेच 68, समजलं का? 68 येणार आहे. काय येणार आहे? तर 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती, ही बेरीज आहे बरं वयाची, हे रमेश प्लस उमेश प्लस गणेशची, समजलं का? Option D.